बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे व शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली गेले तीन दिवसापासून आक्रोश मोर्चाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. उरुळी कांचन येथे जन आक्रोश मोर्चाचे स्वागत करून शेतकऱ्यांनी पाठिंबा दिला. यावेळी आमदार अशोक पवार, के डी कांचन, सोपान कांचन, सुभाष टिळेकर, राजेंद्र कांचन, लवांडे, भाऊसाहेब कांचन, विजय तुपे, रामभाऊ तुपे, सचिन सातव, लोणकर, देवीदास भन्साळी, अर्जुन कांचन, सविता कांचन, योगिनी कांचन, प्रकाश म्हस्के, संदीप गोते, काका कुंजीर, काळूराम मेमाने, राजेंद्र टिळेकर, स्वराज तुपे, अजिंक्य तुपे उपस्थित होते. तुमच्या हक्कासाठी, मागण्यांसाठी कायम लढत राहीन अशी ग्वाही अमोल कोल्हे यांनी दिली. यावेळी महाविकास आघाडीचे उरुळी कांचन पंचक्रोशीतील कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवरायांचं जन्मस्थान असलेल्या किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीला वंदन करून सुरू झाला आणि शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका ही जी छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण होती, या शिकवणुकीला आज महाराष्ट्र सरकारकडून आणि केंद्र सरकारकडून हा हरताळ फासला जातोय. हा जो शेतकऱ्यांचा आक्रोश आहे, काय मागण्या आहेत? म्हणजे आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं संसदेत गेल्यानंतर माझ्यासारखी कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या, मध्यमवर्गीय कुटुंबातल्या व्यक्तीला दोनदा संसद रत्न पुरस्कार मिळतो आणि सलग आठ वेळा ज्यांना संसद रत्न पुरस्कार मिळाला त्या आपल्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे यांचं निलंबन झालं. का झालं? आम्ही मागणी काय करत होतो? कांद्याच्या निर्यात बंदीविषयी चर्चा करा, शेतकऱ्याच्या कर्जमाफीविषयी चर्चा करा, पण गदारोळ हे कारण देऊन आमचं निलंबन करण्यात आलं आणि त्यामुळे रस्त्यावर उतरून हा संघर्ष सुरू आहे. सविस्तर जे काही बोलायचंय ते पुण्याच्या सभेत बोलणारच आहे. आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतोय की या शेतकरी आक्रोश मोर्चाला ठिकठिकाणी म्हणजे जुन्नरहून निघाल्यापासून आपला शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल, बारामती लोकसभा मतदारसंघ असेल, महाराष्ट्रभरातून शेतकरी बांधवांनी आवर्जून फोन करून सोशल मीडियाद्वारे सांगितलंय की हो, या आमच्या व्यथा आहेत, आमच्या वेदना आहेत आणि या वेदना तुम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आपल्याला पुण्यात मार्गदर्शन करणाऱ्या पुण्याच्या सभेला आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या शेतकरी आक्रोश मोर्चाच्या सांगता सभेला यावं. सविस्तर सगळे मुद्दे हे सांगता सभेमध्ये शंभर टक्के मांडतो. आपण नेहमीप्रमाणे जेव्हा आपली माणसं खांद्या उचलून घेतात तेव्हाच दुनियेला मोठं दिसतंय, जेव्हा आपली माणसं पाठीवर हात ठेवतात तेव्हा लढायचं बळ मिळतंय. तुमचा पाठीवरचा हात हा असाच राहू द्या, तुमच्या हक्कासाठी, तुमच्या मागण्यांसाठी हा कायम लढत राहील हा शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Haveli, Pune.